सर्वांना नमस्कार. सर्वात आधी तर क्षमा मागतो, उशीर झाला. मला खूप फेऱ्याने यावं लागतं, तुम्ही समजत असाल फेऱ्याने कसं यावं लागतं म्हणून, पण सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. साडे अकराची होती, आपण पंधरा वीस वीस मिनिटं लेट झालो आहे, म्हणून मी माफी मागतो. भारतीय जनता पार्टीचं महाजनसंपर्क अभियान, हे महाजनसंपर्क अभियान उद्या सकाळी आठ वाजतापासून तर बारा वाजेपर्यंत देशातलं अभूतपूर्व आणि मोठं आणि ज्याच्यामध्ये एकाच वेळेस आणि एकाच टायमिंगमध्ये सर्व कार्यकर्ते एंगेज असतील आणि घरोघरी जाऊन भारतीय जनता पक्षाचा संपर्क करतील, घरोघरी संपर्क होईल. पक्षाने जे जे कार्य केलेले आहे या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात, नितीनजींच्या नेतृत्वात, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आणि प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात जे आमचे कामं, विकास कामं झाले आहेत, हे विकास कामं आम्ही घरोघरी पोहोचवणार आहोत. एकवीसशे अठ्ठावन्न हे नागपुरातले बूथ आहेत, त्याच्यावरच्या सर्व बूथच्या आमच्या समिती तयार झालेल्या आहेत. सातशे चौतीस आमचे एक शक्ती केंद्र आहे, त्या सातशे चौतीस शक्ती केंद्रावर सातशे चौतीस प्रवासी आणि प्रभावी कार्यकर्ता हे सर्व कार्यकर्ते त्या कार्यक्रमामध्ये महाजनसंपर्क अभियानामध्ये उपस्थित राहतील. याशिवाय भारतीय जनता पार्टीची शहराची कार्यकारिणी, भारतीय जनता पार्टीची मंडळाची कार्यकारिणी, विधानसभेची कार्यकारिणी, भारतीय जनता पार्टीची वार्डाची कार्यकारिणी, भारतीय जनता पार्टीच्या छेचाळीस प्रकोष्ठ आहेत, सात जन आघाड्या आहेत आणि अशा मिळून छेचाळीस त्यांच्या सर्व कार्यकारिण्या, हाच आमचा आकडा पाच हजार तीनशेच्या वरती आमचे सर्व पदाधिकारी, एकवीसशे अठ्ठावन्न बूथ प्रमुख, सातशे चौतीस शक्ती केंद्र प्रमुख, सातशे चौतीस प्रभावी शक्ती केंद्र प्रमुख, हा असे एकंदरीत जर आम्ही केले आणि पाच हजार तीनशे सर्व पदाधिकारी असे मिळून बत्तीस हजार कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे उद्या सहा तारखेला सकाळी आठ वाजता ते बारा वाजेपर्यंत महाजनसंपर्क अभियान करतील. बूथवर बूथचा अध्यक्ष असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, प्रवासी प्रभावी कार्यकर्ता असेल आणि हे सर्व कार्यकर्ते बूथमध्ये प्रत्येक घरोघरी संपर्क करतील, भारतीय जनता पक्षाने केलेल्या विकास कामाचं पत्रक देतील. शिवाय घरोघरी संपर्क असल्यावर शतप्रतिशत मतदान घरोघरी संपर्क केल्यावर आम्ही त्या लोकांसोबत चर्चा करू की दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी मतदान केलं का? त्याच्यामध्ये पण आम्हाला काही लोक सापडतील की ज्यांनी मतदान केलं, काही म्हणतील आम्ही बाहेर होतो किंवा काही म्हणतील आम्ही मतदान नाही केलं, तर मतदान का केलं नाही? मग डिलेटेड झालेले नावा नावामध्ये असेल की यादीमध्ये नाव नसेल, ही सुद्धा चाचपणी ह्या जनसंपर्क महाजनसंपर्क अभियानाच्या माध्यमातून होईल. पूर्व आणि मध्यमध्ये माननीय नितीनजी गडकरी हे पूर्व आणि मध्य नागपुरातील बूथवर संपर्क करतील. दक्षिण नागपूर आणि दक्षिण पश्चिम नागपूर मध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस हे पुन्हा संपर्क करतील, बूथवर संपर्क करतील. कैलासजी विजयवर्गीय आणि संजयजी भेंडे हे पश्चिम नागपूरला संपर्क करतील. प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष धर्मपालजी मेश्राम हे उत्तरमध्ये संपर्क करतील. आणि याशिवाय पण बाकी काही प्रमुख पदाधिकारी आहेत, आमचे सर्व आमदार आहेत, माननीय विकासभाऊ कुंभारे आहेत, माननीय मोहनभाऊ मते आहेत, माननीय प्रवीणजी दटके आहेत, माजी आमदार आमचे अनिलजी सोले आहेत, माजी आमदार गिरीशजी व्यास आहेत, हे सर्व आमचे आमदार कृष्णाभाऊ खोपडे आहेत, हे सर्व आमचे आमदार आप आपल्या क्षेत्रामध्ये आप आपल्या बूथवर संपर्क करतील. सोबतच मध्य प्रदेशमधून आलेले प्रवासी पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा ह्या संपर्क अभियानामध्ये भाग घेतील आणि ते सुद्धा संपर्क करतील. पण संपर्काच्या माध्यमातून ज्या क्षेत्रात ज्यांचा प्रभाव आहे, जिथे त्या लोकांना मान्यता आहे, अशा ठिकाणी संपर्क होईल. मग डॉक्टर असेल, त्या क्षेत्रातले वकील असतील, त्या क्षेत्रामधले प्रतिष्ठित नागरिक असतील, त्या क्षेत्रामधले सामाजिक क्षेत्रातले नागरिक असतील, त्या आपलं क्रीडा क्षेत्रातले सन्माननीय लोक असतील, यांच्यासोबतही संपर्क होईल आणि जनतेसोबतही संपर्क होईल. असा हा आमचा महाजनसंपर्क अभियान उद्या सकाळी आठ वाजतापासून तर बारा वाजेपर्यंत राहील. आणि हा महाजनसंपर्क अभियान हे पहिल्यांदाच नागपुरात असे आधी झाले आहे, पण हे नागपुरात होते आहे आणि त्यानंतर बहुतांश पूर्ण विदर्भ आणि महाराष्ट्रात पण जनसंपर्क अभियान होईल.
गृहमंत्री गृहमंत्री अमित शहानी गृहमंत्री अमित शहाचा दौरा झाला, त्या त्यांच्या गाईडलाईन आहेत का या?
एकच दिवस माननीय गृहमंत्री अमित शहाजी बैठकीला आले होते, कार्यकर्त्यांसोबत संवाद केला, त्यांच्यामध्ये पण ह्या सूचना होत्या. नागपूर महानगराने आधीच ठरवलं होतं एक महाजनसंपर्क अभियान करायचं, पण त्यांना माननीय कैलाश विजयवर्गीयजी, माननीय अमित शहाजी, नितीनजी, आता अजून दोन दिवसाआधी जी बैठक झाली त्यामध्ये माननीय नितीनजी पण उपस्थित होते आणि देवेंद्रजी आणि प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी ह्या अभियानाला नाव दिलं महाजनसंपर्क अभियान. आणि ही गाईडलाईन होतीच, पण आम्ही आधीच करणार होतो की त्याच्यामध्ये मतदार यादीची चाचपणी बूथवर, की कोणाचे नाव डिलीट झालेत तर ते परत आलेत का, कोणाचं नाव गायब असेल तर ते आलेत का, कोणी मृत व्यक्तीचं नाव असेल तर ते ते गायब झालं का, म्हणजे ह्या जनसंपर्काच्या माध्यमातून. आणि आम्ही जे म्हटलं आहे की शतप्रतिशत मतदान, मतदानाच्या वेळेस बहुतांश लोक आपल्याकडे मतदान हे पंचावन्न प्रतिशत मतदान होतं. मतदान ही जागृती व्हावी, हा लोकशाहीचा उत्सव आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी प्रत्यक्ष लोकांना भेटून म्हणणार आहे की हा अधिकार आपल्याला लोकशाहीसाठी दिलेला आहे, ह्या अधिकाराचा उपयोग करावा, याचा वापर करावा. त्या दिवशी अर्धी सुट्टी असेल, काही असेल, पण आपण त्याचा वापर केला पाहिजे. हा मूळ उद्देश ह्या जनसंपर्क अभियान अभियानातून आहे.
महाराष्ट्राची सुरुवात नागपूरहून होते.
नागपूरवरून होतो,
ओके. आणि याच्यामध्ये मला एक विचारायचं आहे की अमित शहाच्या मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की कॅटेगरी ए जे बूथ आहे तिथे मतदान वाढावं आणि नंतरच्या ज्या कॅटेगरीज आहे त्याच्यामध्ये दहा टक्के बीजेपीचं वोटिंग वाढावं, त्याच पद्धतीने आपण करणार आहे.
बरोबर. त्याच पद्धतीने हा संपर्क अभियान आहे. बी कॅटेगरीचे जे बूथ आहेत, ए प्लस बूथ आहे, बी नंतर ए बूथ आहे, नंतर बी बूथ आहे आणि त्यानंतर सी बूथ आहे. आता चारशे अठ्ठावन्न हे बी ग्रेडचे बूथ आहेत. हे चारशे अठ्ठावन्न बी ग्रेडचे बूथ आम्ही परत तिथे संपर्क करून, लोकांशी जनसंपर्क करून, लोकांना भारतीय जनता पक्ष आणि आमच्या सरकारचं महत्व पटवून ते बूथ आम्ही ए प्लस कसं करू शकतो, ए कसं करू शकतो, याच्यावरही आमचा पूर्ण भर राहील.
कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करायचाही प्रयत्न आहे का? कारण की आता सध्याला लाभार्थी सन्मान मेळावा सुरू आहे आणि देवाभाऊ भाऊच्या नावावर योजना सांगण्यात येत आहे. पण ग्रामीण क्षेत्रात तसं प्रचंड नाराजगी कार्यकर्त्यांनी एजन्सीच्या मधात बघायला मिळाली की त्या लाभार्थी सन्मान मेळाव्यामध्ये भाजपचे कार्यकर्तेच राहत नाही, तिथे पाणी द्यायला कोणी नाही आणि तर तसं चित्र समोर येतं.
हा जर ग्रामीणचा प्रश्न असेल तर मी ग्रामीणचे अध्यक्ष माननीय सुधाकरराव कोहळे यांच्याशी चर्चा करेन.
कुकडे साहेब, लोकसभेमध्ये पण हाच एक उपक्रम राबवण्यात आला होता ना मागे पण तुम्ही महाजनसंपर्क, त्याचं काय?
हो, बूथ अभियान महा महाजनसंपर्कपेक्षा बूथ चलो अभियान, घर चलो अभियान एक राबवण्यात आलं होतं आणि त्यामध्ये आम्ही प्रत्येक लोकांकडनं मोबाईल नंबर जमा केले होते. तेरा लाख मोबाईल क्रमांक लोकांनी विश्वासावर आम्हाला दिले होते. ते नागपूरच्या तेरा लाख जनतेचे मोबाईल नंबर आमच्याकडे जमा होते.
आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत.
बारा वाजेपर्यंत.
घरं जास्ती आणि काम होणार नाही किंवा घरं जास्ती आहेत म्हणून पटापट होईल किंवा फक्त एक इव्हेंट होईल असं तर नाही होणार.
एका नाही एका बूथवर सरासरी तीनशे घर असतात, सरासरी, कमी जास्त पण असू शकतात. म्हणजे माझ्या अभ्यासानुसार आकडा असं मी सांगतोय, पण एक परफेक्टली आकडा नाही सांगत की मी तेवढी घरं मोजले नाही आहे, पण एका बूथवर सरासरी तीनशे घरं असतात. एका बूथवर आमची एकतीस जणांची समिती आहे भारतीय जनता पार्टीच्या बूथ अध्यक्षाची. बूथ अध्यक्षासोबत त्याचा सहअध्यक्ष, त्याचे मंत्री, त्याचे महामंत्री अशी आमची एकतीस जणांची समिती आहे. ती सरासरी आमची वीस जणांची समिती ऍक्टिव्ह आहे आणि पाच पाच जणांचे कार्यकर्ते आणि अन्य भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते, महिला आघाडी, त्यानंतर अनुसूचित जाती मोर्चा, त्यानंतर ओबीसी मोर्चा, हे सर्व कार्यकर्ते मिळून हे सर्व कार्यकर्ते ह्या तीनशे घरापर्यंत पोहोचतील.
म्हणजे ज्या वार्डात कामच नाही केले तिथे तक्रारी ऐकणार आहे का तुम्ही?
तिथे पण आम्ही जाणार. जिथे कामं झाले, कामं आम्ही सर्वच
हे आधी आउट केलं तर जास्त फायदा आहे.
कामं आम्ही सर्वच ठिकाणी केलेले आहेत. आम्ही कामं सर्वच ठिकाणी केले आहेत आणि आम्ही सर्वच ठिकाणी जाणार.
याला प्रचाराचे श्री गणेश म्हणायचं का निवडणुका जवळ आहे?
तुम्ही असंही समजू शकता, हे प्रचाराचा श्री गणेश आहे, पण आम्ही भारतीय जनता पार्टी ही निवडणूक म्हणूनच कामात नसते, ही चोवीस बाय सेवन काम करणारी पार्टी आहे. बाराही महिने आम्ही उपक्रम राबवत असतो, बाराही महिने आम्ही काम करत असतो, बाराही महिने कार्यकर्त्यांच्या संपर्कात असतो आणि बाराही महिने आम्ही जनतेच्या संपर्कात असतो.
बंडे भाऊ, हे जेव्हा जनसंपर्क घरोघरी जाऊन केल्या जाईल तेव्हा काही लोकांचे म्हणजे उत्तर राहील, प्रश्न राहील, तर त्यांचे समाधान केल्या जाईल की त्यांना विरोधक म्हणून डावलल्या जाईल?
नाही नाही नाही, आमच्याकडे ती सूचना पुस्तिका पण असेल आणि त्या सूचना पुस्तिकेमध्ये आम्ही जर कोणी विरोध केला किंवा काही सूचना दिल्या त्या आम्ही सूचना लिहून देऊ. उलट त्यांनी जर हा ते जर राहुल गांधीवर जात असतील तर आम्ही नमस्कार करू.
दक्षिण नागपूरचे आमदार नाही आहे आता, सगळे मध्य पूर्व सगळीकडले आमदार आहेत. दक्षिण काही नाराजी वगैरे आहे का?
आमच्याकडे कोणाची नाराजी नाही आहे. दक्षिणचे आमदार मोहनभाऊ मते ते सकाळी आज येणार होते, पण त्यांच्याकडे नवरात्र आहे आणि नवरात्राचे भरपूर कार्यक्रम त्यांनी घेतलेले आहेत. त्यांच्याकडनं खूप मोठा महाप्रसाद हा प्रतिदिवस नववी दिवस पारडीतल्या भवानी माता मंदिरामध्ये चालत असतो आणि त्या नवरात्र उत्सवामध्ये त्या प्रसाद वितरणासाठी भरपूर गर्दी असते. माननीय मोहनभाऊ त्या कार्यक्रमात
तुम्ही म्हटलं महाजनसंपर्क यामध्ये बत्तीस हजार एकूण आहे का? टोटल बत्तीस हजार कार्यकर्ते एकाच दिवशी एका वेळेस
एकाच दिवशी एकाच वेळेस म्हणजे आठ ते बाराच्या वेळेस एवढे कार्यकर्ते रस्त्यावर असतील, रस्त्यावर म्हणजे संपर्कात असतील.
मग काही फॉर्मॅट आहे संपर्कासाठी, काही फॉर्मॅट?
सर
त्यांचा
लोकसभेच्या वेळी तुम्ही हे सगळं केलं होतं तरी टक्का वाढला नाही, आता काय अपेक्षा तुमची?
काय म्हटलं दादा?
लोकसभेच्या वेळी तुम्ही हे सगळे उपक्रम राबवले होते तरी तुम्ही पंचावन्नच्या वर गेले नाही आणि नंतर तुमच्या कार्यकर्त्यांनी कामं केले नाही असे रिपोर्ट्स आहेत.
हा,
तेच सांगतो मी.
हा, कामच नाही केले त्यांनी, निघालेच नाही घराच्या बाहेर काही.
नाही नाही, कार्यकर्ते निघतील उद्या, सर्व कार्यकर्ते हे घराबाहेर असतील आणि जनसंपर्कात असतील.
म्हणजे याचं मॉनिटरिंग कसं करावं?
याचं मॉनिटरिंग भारतीय जनता पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष म्हणजे मंडळाचे अध्यक्ष, तिथले माननीय आमदार साहेब, तिथले निवडणूक प्रमुख, निवडणूक संयोजक आणि तिथले मंडळ प्रभारी हे सर्व पूर्ण आप आपल्या विधानसभा क्षेत्रातल्या सर्व प्रत्येक वार्डावर आणि बूथवर नियोजन.
लोकसभा लोकसभा इलेक्शनच्या वेळेला अनेक निष्क्रिय पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते, काही इथे पण बसलेले आहेत.
त्यांच्यापैकी त्यांच्यावर कारवाईचा आपण ठरवलं होतं की त्यांच्यावर आपण कारवाई करू. आता विधानसभा तोंडावर आहे, अजूनही ते काम करत नाहीये. अशा लोकांना आपण किती दिवस
आमच्याकडे निर्णय प्रक्रिया ही सामूहिक निर्णय प्रक्रिया असते. आमची पार्टी भारतीय जनता पार्टी ही एका परिवाराच्या मालकी हक्काची नाही आहे. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांच्या मालकी हक्काची पार्टी आहे आणि ही पार्टीमध्ये हा सामूहिक निर्णय घेतला जातो, एकमताने निर्णय घेतला जातो. यावेळी त्याच्या ज्या बैठकी होतील, विचार विमर्श होईल, त्यानंतर याच्यावर निर्णय घेतला.
पण त्याचा फटका तुम्हाला विधानसभेत बसेल त्याचं काय?
शंभर टक्के पडणार नाही. योगेशजी, तुमच्यासारखे मित्र जवळचे असले आणि तुम्ही जर सर्व समजावून घेतलं तर आम्हाला फटका पडणार नाही. आम्ही बाकीच्यांना फटका केला लागेल.
बंटी भाऊ, नवीन कार्यकर्त्यांना यावेळेस संधी मिळू शकते का आमदारकी
हा निर्णय भारतीय जनता पार्टीची केंद्रीय समिती, भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्राची निवडणूक संयोजन समिती, नागपूरची समिती यांचा निर्णय आहे.
महायुतीचे काही जे बाकीचे पक्ष आहेत ते पण आग्रही आहेत जागांसाठी. पूर्व नागपूरमध्ये पांडेंनी त्यांची घोषणा करून टाकली की मी लढणारच आहे.
महा
त्याच्याशी टॅकल कसं आपण इथे स्थानिक लेवलवर कसं टॅकल?
मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून पूर्ण विश्वासाने आणि जबाबदारीने सांगतोय की नागपूर शहराच्या सहाच्या सहाही विधानसभा या भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार निवडून येतील आणि भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवारांना तिकीट मिळेल. अजित पवारांचा गट असेल, मी नाव नाही घेऊ शकत त्यांचं हे असेल, त्यांचं नाव घ्यायचं काही कारणही नाही आहे, आता त्यांना झाली असेल इच्छा, पण अजित पवारांचा गट असेल, महायुतीतल्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा गट असेल, पण नागपुरातल्या सहाच्या सहाही ठिकाणावर भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार असेल. या दोन्ही पक्षांनी आमचा पक्ष म्हणून काम करावं, कमळाचं काम करावं.
पूर्व नागपूर पूर्व नागपुरातच खूप बॅनरबाजी सुरू आहे अजित पवार गटांकडून.
बंटी भाऊ, बंटी भाऊ माझा एक प्रश्न आहे.
काय म्हणतात?
निवडणूक आली की बॅनर येत असतात त्यांचे, विकास कामं कुठे करतात? विकास कामं पूर्व नागपूरचा चेहरा मोहरा ज्यांनी बदलवला, आपल्या समक्षच कृष्णाभाऊ आहेत.
भाऊ डम्पिंग यार्ड भाऊ डम्पिंग यार्डचा विषय फायनल झाला की नाही?
पंधरा वर्षा आधीचा पंधरा वर्षा आधीचा पूर्व नागपूर आणि आताचा पूर्व नागपूर, पहिले त्या पूर्व नागपूरला गावखेडं म्हटलं जात होतं. आज कृष्णाभाऊंच्या मेहनतीने, त्यांच्या अथक प्रयत्नाने आज सिम्बॉयसिस आहे, आज साई आहे. पूर्व नागपूरचा चेहरा मोहरा अमृत योजनेअंतर्गत त्यांनी चोवीस तास पाणी पुरवठा केलेला आहे. पूर्व नागपूरचा चेहरा मोहरा कृष्णाभाऊंनी बदलवलेला आहे.
भाऊ, पण डम्पिंग यार्डचा विषय अद्याप फायनल झाला नाही आणि त्याच्यावर जास्त फोकस विरोधकांचा आहे.
बंटी भाऊ, माझा एक प्रश्न आहे. बंटी भाऊ,
पेपरबाजी मोठ्या प्रमाणात आहे, बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात.
विरो विरोधकांना कुठलाही मुद्दा नागपुरात मिळालेला नाही. डम्पिंग यार्डचा जो प्रश्न आहे, सतत कृष्णाभाऊ तिथे लढून राहिलेले आहेत. त्यांनी आता परमिशन पण आणल्या लोकांच्या घरांसाठी, तुम्हाला सर्वांना माहित असेल.
आता त्या डम्पिंग यार्डच्या प्रश्नामध्ये तोही माझ्याही प्रभागात आहे. इतकी मोठी जागा जर आपल्याला अवेलेबल झाली शहराच्या बाहेर, हा शहराचा कचरा जाणार कुठे?
बंटी भाऊ, अजून एक प्रश्न आहे.
आणि विरोधक विरोधकांना फक्त तोच एक मुद्दा सापडतो, दुसरा कुठलाही मुद्दा सापडत नाही. फक्त ते बॅनर लावतात, पोस्टर लावतात आणि रोज चक्कर मारतात आणि स्वतःचा फोटो स्वतःच मारतात.
हो, तुमची पण चर्चा आहे पूर्व नागपुरामध्ये, अनेक चर्चा आहे.
माझा काय नाही.
बंटी भाऊ बंटी भाऊ पंतप्रधान मोदींनी महिला आरक्षण लागू केलंय पण दोन हजार एकोणतीस पासून, आणि तुम्ही आताच म्हणाले की सहाचे सहा जागा बीजेपीचे आमदार लढणार आहे, यात महिलांना तुम्ही किती प्रतिनिधित्व देणार?
हा जो निर्णय आहे महिलांना प्रतिनिधित्व द्यायचं की नाही द्यायचं, ही केंद्रीय समिती, महाराष्ट्राची निवडणूक समिती, आमच्या सर्व सामूहिक ज्या कोर कमिटी आहेत ह्या सर्व समित्या निर्णय घेतील.
हो, पक्षप्रवेश आता काय होणार आहे का? आणि आता इलेक्शन आहे चर्चा.
आत्ताच पक्षप्रवेश नुकताच झाला. आमच्या महामंत्री अश्विनीताई जिचकारांच्या माध्यमातून आम आदमी पार्टीचे प्रदेशाचे प्रवक्ते आणि प्रदेशाचे कोषाध्यक्ष महेश बावनकुळे यांचा आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे. त्यांनी आम आदमीच्या एवढ्या मोठ्या पदाचा राजीनामा दिला आणि त्यांना आम आदमी पार्टीवर विश्वास नव्हता आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी तीनशे लोकांसोबत प्रवेश घेतलेला आहे.
हो, राष्ट्रवादीने शिवसेनेने जे तुमच्या महायुतीमध्ये आहेत, त्यांचेही कार्यकर्ते येत असेल तर त्याचं स्वागत होणार की काय तुमचं आता सर पक्षप्रवेश?
नाही, स्वागत होईल आमच्याकडे. आमच्या पक्षाचं जर काम करत असेल तर आमच्याकडे स्वागत. धन्यवाद.
हो, एक
गडकरी साहेबांचं उद्याचं लोकेशन.